60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 72, 73, 74, 75, 75 रुपये का बार, 75, 76, 77, 80, 80 दोन्ही मांडा. बोला बोला 10 रुपये किलो, 10 रुपये, 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 30, 30, 30 रुपये, 31, 32, 32, 33, 33, 34, 34 बोलाय दादा, 34, 34 रुपये मांडा. एक लोखंडे मांडा, एक ढाले मांडा. 60, 100, 5, 10, 150, 60, 70, 80, 90, 200, 200 झाले. हो, 200 मांडा केदार मामा. 200, 200, 200 गाडी मामा. चला बोला. 5 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये बोले भाऊ, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 15-15 किलो भरती. 10 रुपये, तशी 150 विकली असती. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये मांडा. किती काय नाव? 11 रुपये, 12 रुपये. सगळे घ्यायचे का दोघा तिघात देऊ? हा, 30 किलो भरतील. रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 20, 21, 22, 23, 24, 24 रुपये किलो, 24, 25, 25, 25, 25 बोलायच कोणाला? 25, 25, 25 रुपये गोणी मांडा. हे बोला 4 पिशा आणि भाऊ इकडं लिंब 10 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 20, 20, 20, 21, 22, 25, 26, 27, 28, 30, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये,
31 करा.
31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये. यातली 10 किलो यांना द्या. हा, या. हा, आले का? बोला किती कॅरेट आहे? 6 बोला.
बोला 100ला कॅरेट, 100 100 100 100ला कॅरेट. 150 150 160 70 80 90 200ला कॅरेट.
20 रुपये किलो, 21, 22,
200 205 210 हे सहा आहेत हा.
25, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25.
200 210 250 250 260 270 300 305 10 310 बोलायचं.
27 रुपये, 28 रुपये,
315 इकडे 320 320 320 बोलायचं लखन.
30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये 30 रुपये किलो.
325 325 किती? 2 8 1 100 100 90 200 2 रुपयाला 200 200 200 200 205 अरे 350 200 210 215 220 225 225 230 240 250 250 मांडा एक.
300 रुपये, 10 रुपये, 310 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 320 रुपये मांडरे डीके, 320 रुपये, 30 रुपये, 340 रुपये, 350 रुपये भाऊला मांडरे. हे 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये वांग, 70, 80, 9, 100, 100 रुपये केदार मांडरे. 30 रुपये, 36 रुपये किलो भेंडी, 37, 38, 39, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 कोणाचे आहेत? 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये एक बारा बाई मांडरे. 150 रुपये वांग मागे गेले मयूर. 150 रुपये, 160 रुपये, 70 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 175 रुपये मान भाऊला. ही भेंडी 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये, 36 रुपये. हाय पण 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये. आड बोलायचं का तुला? 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये. मग काय 2 रुपयासाठी काय आलं मागं बाधा? 40 रुपये मांडरी केदार मामा एक मांड, एक कोणाला मांडू पटकन बोला. एक राहिली 40 रुपये. सूर्यवंशी मांडू का एक? किरोगवळी नाही. एक 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23, 24 रुपये किलो, 24, 25 रुपये इकडे झाले, 25 रुपये, 25 रुपये भेंडी, भेंडी 25, 26, 26 झाले, 26 रुपये, 26 रुपये भाऊलकर. गवार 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 गवार, चला गवार घेणार गवार, चला गवार गवार. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो गवार, 20 रुपये किलो गवार, 20 रुपये किलो गवार. कैलास 20 रुपये किलो, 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 20 रुपये, 30 रुपये किलो गवार, 30 रुपये किलो गवार, 30 रुपये, 30 रुपये किलो गवार, 30 रुपये किलो गवार, 30 रुपये. ए फुलबाई 30 रुपये किलो गवार, 35 रुपये, 40, 50 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये किलो, 71, 72, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो, 76 रुपये किलो, 76 रुपये किलो, 76 तुला बोलायचं भाऊ, 76 रुपये किलो, 76 रुपये किलो मांडरी जरी किलो 18 19 20 रुपये किलो फुलवर, 20 रुपये किलो फुलवर, 20 रुपये, 20 रुपये किलो फुलवर, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 22 25 26 30 रुपये किलो, 31 35 36 37 38 39 40 41 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये केदार मांडरी, 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो आंबे, 4 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो आंबे, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो आंबे, 6 रुपये किलो माल चांगला आहे, लय गोड आहे. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो नाही चालत. 200 रुपये कॅरेट, 10 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 50 रुपये, 260, 70, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 350, 60 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 450 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 470, 75, 80, 90, 500 रुपये, 5 रुपये, 505 रुपये टमाटर, 510 रुपयाला टमाटर, 15 रुपये, 520 रुपये, 520 रुपये, 520 रुपये, 25 रुपये, 530 रुपये, 535 रुपये, 535 रुपये, एक एक घ्या ना सगळे. 535 रुपये एक उदागे मांड, एक रेखा मावशी मांड आणि एक झरे मांडरे. ठिकाणी 200 रुपयाला कॅरेट, 250, 300 रुपयाला कॅरेट, 325, 350 रुपयाला कॅरेट, 400 रुपये मांडरे उदागे किलो, 20 रुपये किलो. एक दोन भेंड्या किती आहेत? दोन भेंड्या आहेत. 20 रुपये, 30 रुपये किलो, 31, 35, 36 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये भाऊला मान, दोन्ही के एक एक मान, एक मांडलं. 50 रुपये किलो, 51 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 61 रुपये किलो, 62 रुपये, 63 रुपये, 64, 65, 70, 70 रुपये किलो, 71, 71, 72 रुपये किलो, 75 रुपये किलो, 75 रुपये इकडे झाले, 75 इकडे झाले, 76 रुपये किलो, 76 रुपये किलो, 76, 77 रुपये किलो, 77 रुपये किलो. एक रेखा मावशी मांड आणि एक याला मांड किलो, 5 रुपये किलो भेंडी, 5 रुपये किलो, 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 5 मान, 15 रुपयाला उगते, 15, 20 रुपयाला उगते, 25 रुपयाला उगते, 25, 25 रुपये उदागे मांड. रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये, 15.
बाई चला काढे बाई. 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 8 रुपये. उद्या इकडे बघ. 18, 19, 20, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. माल भारी आहे. 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. बोलायचं कोणाला? 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. थोडं थोडं बोला काहीतरी. 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. उद्या किती मान? दोन का दोन उद्या घे कॅरेट मान आणि एक एक भैया मान. 18, 19, 20 रुपये किलो, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 30, 31, 32, 33. त्या गाडीत बघा रे काय. 33, 33, 36. त्या गाडीत 34, 34. नाही घ्यायचं का त्याला? इथं ती गाडीत बघ ना वाघ मारे, ती गाडी बघ ना काय. 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो. बोलायचे कोणाला? 35 नाही ना, बीट देतो ना. 35, 36, 36, 36, 36, 36 रुपये किलो, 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 36 रुपये. बोलायचं कोणाला? 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 38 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 रुपये, 38, 38, 38, 38, 38. एक आन्सर मांड, एक उदा घे मांड आणि एक किलो, 35 रुपये किलो, 36 रुपये किलो, 37 रुपये किलो, 38 रुपये किलो, 38 रुपये किलो, 38 रुपये किलो, 38 मांड विरकर मांड एक एकशे किलो, 10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो मांड रवीला, 20 रुपये रवीला मांड, 20 रुपये किलो.
काय नाही इकडे घेतो.
चला आता किलो 20 रुपये किलो.
ए नाणे भाऊ, ती भेंडीची तुला.
डॉक्टर 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, एक सीताबाईला लाव. 20 रुपये किलो. एक विरकरला मांड, एक नंबर 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो.
अरे ती कोणती आहे ती वेगळी आहे राव.
आन्सरला एक मांड, एक उदा घे मांड. कपसुती म्हणजे कळत नाही मला. 20 रुपये किलो, एवढं फुकट नका बघू. 25 रुपये, 26 रुपये किलो, 7 नाही ना, 27, 28, 30 रुपये किलो. एक आटकर मांड आणि 12 रुपये किलो लोखंड बाई. चल उरक. 12, 15, 20, 25, 25, 12 रुपये किलो,
12 रुपये किलो 20.
25 रुपये, 38 रुपये रवी हे बोला. 12 रुपये किलो,
5 रुपये किलो काकडी.
45, 50, 55, 60, 65, 70, 71, 71, 72, 73, 74, 75, 76, 76, 76, 80. गवरेवाले नाव सांगा.
81, 81,
सुरुशेखर सुचे. 80, 80,
81. मांडा तेवढी उलशी के गेली आई ती.
आई ती गेलेली. 81, 81 बोलायचं कोणाला?
माझे.
81, 81, 81, 81 म्हण लोखंडे बाई.
20 रुपये.
20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये,
चला भेंडी.
30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
36 कर. कर 40 सर मांडी के.
पटापटा बोला. 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये,
काय बोलत आता तुम्ही? आवाज काढा हो, कॅसेट मध्ये यायला पाहिजे आवाज.
40 रुपये, 40 रुपये. काय रे बोलायचं मला?
नाही, 40 माहिती.
40 रुपये, 41 रुपये. माझा आवाज जरी कमी. 41 रुपये किलो, 41 रुपये किलो, 41 रुपये किलो, 41.
मांडणार आता काय कवर कोणाला दे बाबा, देशील कोणाला दे.
तुमचे नाही 41, त्यांचे आहेत 41. ते माघारी लागायचे मग. 41, 41, 41, 41, 41, 42 रुपये.
काय उगा आपलं एक एक रुपये करता आपलं चाललाय तू मांड.
विरकर माडे एक, एक प्रदीप मांड.
रुपये किलो इथं गेले का रे? 13 रुपये किलो, 14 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 रुपये काकडी. म्हणे 15 मांडा काय वाढलं बर मांड रे चल बर. 10 रुपये किलो भेंडी, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो भेंडी, 14 रुपये किलो भेंडी, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24, 25 रुपये किलो, 26, 27 रुपये किलो, 28, 29 रुपये, 30 रुपये किलो, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 37 रुपये, 37 रुपये, 37, 38 रुपये, इकडे 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, त्याचे 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये. जरे मांड. काळी लवंगी 10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये किलो मिरची, 30, 31, 35, 36, 36 रुपये, 36 रुपये, 36, 36, 37, 37 रुपये काळी लवंगी, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये मांढरे चक्रनारायण. 10 रुपये किलो आंबे, 10 रुपये किलो आंबे, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो आंबे, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो आंबे, 10 रुपये किलो आंबे, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो आंबे, 12, 12 रुपये जाऊन देऊ, 12 रुपये मांढरे लखन आटकर. 6 रुपये किलो, 7 रुपये किलो चंदन, 8 रुपये किलो हाय का चंदनला गिऱ्हाईक इथं? 9 रुपये किलो, 10 रुपये किलो चंदन. कोणाला मारायचं का? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो चंदन, 10 रुपये किलो चंदन, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो घ्यायचं का? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये मांड जरे.
610, 610, 610, 610, 615, 615, 20, 25, 30, 650, 650, 660, 660, 660, 660, 700, 700 का 660,
पडलंय. काय पैसे नाही नव्हते बरं का.
670, 670, 80, 680, 700,
भारी होती घेतले नाही आता. 30 रुपये किलो चिमट्याकडे.
700, 700, 700, 700, बोलायचं कोणाला?
मग ते किती 400 450 पडले.
700, 700, 700, 700 म्हण रवी एक मांड एक.
ते 800 मागवतो पैसे पैसे.
तुला किती? एक 5 रुपये, 10
10 करा येऊ द्या एवढा.
120 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये,
काय त्याच्यात मांडायचं. अयो एवढं एवढं 35 करा तर डोक्यात देईन ठेवून गाड्या. मग मी लांब नेऊन घाल
140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, तुमचे नाही, 140, 140, 150 रुपये, दोन ठिकाणी 150, 50 दोन ठिकाणी 150 दोन ठिकाणी.
मांडन भाऊ एवढे एवढ्याचे वांगे त्याच्यात 45 घ्या. 1 रुपया. हा 1 रुपया काय आलं ते कुठे चालले बदले एवढे एवढे.
कोणाचे का? 155 रुपये मला यांना.
41, 42, 42, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, दोन वेगवेगळे 42 रुपये मांडून घे.
काय भाऊ आपली मोज.
42 रुपये, 42 लवंगीचे, 42 लवंगीचे, 42 भैयाला एक मांड, एक भैयाने कोणला लवंगी. 11, 12, 12, 13 खालतोय 13, 14, 15 रुपये किलो लिंबू, 16 रुपये किलो, 17, 18, 18, 19, 19 रुपये लिंबू, 19, 19, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19, 19 रुपये बोलायचं तुला. 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये लिंबू, 20 रुपये, 20 रुपये किलो लिंबू, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो जरी 20 रुपये किलो, 20 रुपये मांडरी. किती मांडायची सांगा? 500 रुपये शेकडा, 600, 700 रुपये शेकडा, 750, 800 रुपये शेकडा, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 950, 950 रुपये, 950 रुपये. केदार ठाकरे हे बोला काय आहे? 250 रुपये, 250, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 450 रुपये, 400 रुपये शेकडा, 400, 500 रुपये, 500 रुपये शेकडा, 500 रुपये, 500 रुपये केदार ठाकरे. 25 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये चक्रनारायण टाक किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 त्याचे 25, 26, 26 रुपये, 26 रुपये एक भैयाला मांड. दोन लखन, ए लखन, ए लखन, तोतापुरी आलाय चल. बर 10 रुपये, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14, 15 रुपये किलो, 15 दोन ठिकाणी, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये दोन ठिकाणी, 15 रुपये, 15, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 16 रुपये, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 17 जाऊन देऊ कायला बघ आता बिट द्याय ना. 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 रुपये जरे मांडरी चारी मांड.
12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो, 13, 13 रुपये किलो मिरची, 13 रुपये किलो, 13 काला कापिता, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17 माली, 17, 18 कडक, 18, 18, 18 रुपये, 18 रुपये किलो, 18, 19, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये झाले, 20 झाले, 20, 20 रुपये, 20 रुपये. बोलायचं का तुला? बोलायचं का तुला? 20 रुपये किलो, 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 20 रुपये, 30 रुपये, 30 रुपये मांडरे.
मला मान.
एक आटकर चार मांड आणि तीन. चला गवार गवार. 51, 60 रुपये, 62 रुपये, 70 रुपये, 70 रुपये किलो, 71, 75 रुपये किलो, 76, 77 रुपये किलो, 80, 80, 81, 81, 81, 81 रुपये किलो, 81. बोलायचं का तुला?
बोला.
हा?
82 करा.
82 रुपये, 83 रुपये, 83 रुपये, 83 रुपये किलो, 83 रुपये किलो. जाऊन देऊ. 83 रुपये मांडरे. 23 रुपये, 23 रुपये लवंगी, 23 रुपये, 24, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 झाले दुसऱ्याचे, 26 रुपये मांड किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये किलो, दोन एक, एक आणि एक, 25 रुपये, 25 रुपये,
पाचशेला 25 रुपये करता मांडा ना 24 रुपये.
26 रुपये एक गडक मांड, एक केदार मांड, 25 रुपये किलो, 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये, 27 रुपये मांड.